नमस्कार मित्रांनो, मी Suyog Keni तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण GTL Infra या कंपनीबद्दल स्टडी करणार आहोत. ही कंपनी चूज करण्याचं रिझन असं आहे की भरपूर सारे मी सोशल मीडियावरती बघतोय की या कंपनीबद्दल भरपूर लोक इन्व्हेस्ट करतायत किंवा पेनी स्टॉक्स आणि लोकांचा असा अंदाज आहे 100 रुपये जाईल, 200 रुपये जाईल, असे वेगवेगळ्या प्रकारचे चॅनल्स आहेत किंवा वेगवेगळ्या प्रकारचे इन्फ्लुएन्सर्स आहेत, ते या स्टॉकबद्दल बोलत आहेत. तर मला असं वाटलं याच्याबद्दल माझा ऑनेस्ट व्ह्यू काय आहे तो तुमच्यासोबत शेअर करावा. सो त्यासाठी व्हिडिओ शूट करत आहे. सो सर्वप्रथम आपण बघू ही कंपनी एक्झॅक्टली करते काय. तर हे माझ्यासमोर टिकर फिनॉलॉजी ओपन आहे. तर ही जी GTL Infra company आहे, बेसिकली जर तुमच्या लक्षात येत असेल तर ते जे मोबाईलचे टॉवर्स होते, एखाद्या बिल्डिंगच्या टेरेसवरती मोबाईल टॉवर्स असायचे याच्यासाठी, तुमची रेंज येण्यासाठी, करेक्ट, मोबाईलची रेंज येण्यासाठी. सो ही कंपनी जी आहे ती ते टॉवर बनवायचं काम करते. म्हणजे तुम्ही मुंबईतले असाल किंवा कुठल्याही शहरातले असाल, तुम्ही ते टॉवर हमखास कुठंतरी एखाद्या तुमच्या आजूबाजूच्या बिल्डिंगच्या टेरेसवरती वगैरे पाहिले असतील. तुम्ही गावाकडे देखील कुठे असाल तर त्या भागात देखील एखादा टॉवर वगैरे उभा राहिलेला जिथून मोबाईलचं नेटवर्क येतं तर ते पाहिलं असेल. तर ही कंपनी आहे ते टॉवर्स बनवायचं काम करते. करंटली याचं जे Market कॅप आहे ते ऑलमोस्ट 4700 करोडचं आहे आणि कंपनीवरती ओव्हरऑल 3670 करोडचं डेट आहे, म्हणजे कर्ज आहे. आता साहजिकच आहे, हे टॉवर वगैरे उभारायचं आहे जागोजागी, तर डेफिनेटली कंपनीला एक हेवी Investment लागणार, हेवी कॅपिटल लागणार ती Investment उभी करायला, आणि त्यासाठी घेतलेलं हे सगळं लोन आहे. परंतु इथे जर मी प्रॉफिट आणि सेल्स पाहिलात तर खूपच निगेटिव्ह नंबर आहेत. म्हणजे सेल्स आहे तो -33, 0.33% आहे, प्रॉफिट ग्रोथ -23% आहे, ROC तर -500%, म्हणजे रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड, म्हणजे या धंद्यामध्ये जे ओनरने पैसे टाकलेत तर त्याला काहीच त्याच्यामध्ये प्रॉफिट होत नाही आहे. कंपनीकडे 500 करोडची almost cash on balance sheet आहे. सो फंडामेंटली असं काही रिझन नाही. जर तुम्ही याचे कॉम्पिटिटर पण पाहाल तर कॉम्पिटिटरमध्ये इथे 5 कंपन्या दिसतात जे या टेलिकॉमचे सेक्टरमध्ये काम करतात. HFCL एक आहे, बंडोदा इंजिनिअरिंग आहे, विंध्या टेलिलिंक्स आहे, सुयोग टेलिमॅटिक्स आहे. तर ह्या 4 कंपन्या कंपनीच्या कॉम्पिटिटर्स आहेत. याच्यामध्ये तुम्ही बघाल तर कुठल्याच एका पॅरामीटरवरती कंपनी GTL Infra तग धरत नाही आहे. म्हणजे तुम्ही प्राइस टू बुक बघितलात तरी 0 आहे, म्हणजे याच्यामध्ये प्रॉफिटच नाही आहे, तर म्हणजे बुक व्हॅल्यूच नाही आहे का basically. So 0 book value म्हणजे निगेटिव्ह बुक व्हॅल्यू, त्यामुळे इथे 0 आहे व्हॅल्यू. ओके, त्याच्यानंतर त्याचा पी रेशोसुद्धा 0 आहे, कारण प्रॉफिटच नाही कंपनीकडे. प्रॉफिट नसेल तर प्राईस टू अर्निंग रेशो येणारच नाही, म्हणजे अर्निंगच नसेल तर. EPS देखील -53 रुपये आहे, -53 पैसे, माफ करा. सो असं काही रिझन नाही आहे की कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करण्यासारखं. फंडामेंटली जे आपण बेसिक पॅरामीटर्स बघतो त्यामध्ये व्हॅल्युएशन वाईज किंवा ओव्हरऑल कंपनीच्या बिझनेस आउटलुक वाईज कुठलीच पॅरामीटरमध्ये एवढं काही वाटत नाही की इंटरेस्टिंग आहे. याच्या कम्पेअर टू जर तुम्ही बाकी कंपनीज बघाल, तुम्हाला काहीतरी एक चांगलं दिसतंय. म्हणजे विंध्या टेलिलिंक्स आज 3000 करोडच्या Market कॅपवर आहे, प्राईस टू बुक स्वस्त आहे, शेअर 2.26 आहे, पी रेशो 19 आहे, EPS आहे तो 130 रुपयाचा EPS आहे, ROE जे आहे रिटर्न ऑन इक्विटी 14 टक्क्याचा आहे, ROC पण 16 टक्क्याचा आहे, प्राईस टू सेल्स पण म्हणजे स्वस्त आहे शेअर हा, 1च्या प्राईस टू सेल्सवरती आहे, EV by EBITDA पण 10चा आहे. सो ही कम्पेअर जर GTL इन्फ्राला आपण कम्पेअर केलं तर GTL इन्फ्राचं व्हॅल्युएशन जे आहे 5000 करोडचं ते भरपूर जास्त मला वाटतं, 4700 करोडचं जे व्हॅल्युएशन आहे. सो आपण याच्यामध्ये सेल्स ग्रोथ बघितली 5 वर्षाची -9% आहे, प्रॉफिट ग्रोथ 0.7, म्हणजे निग्लिजिबल बिझनेस केला आहे कंपनीने. व्हेरॅज जर याचा शेअर प्राईस बघितलात तुम्ही, ते शेअर प्राईस जर पाहिलात तर मागच्या एक वर्षभरात हा शेअर मागच्या एप्रिलमध्ये 80 पैशाला होता, 70 पैशाला होता, तो आता 4 रुपये झालेला आहे, म्हणजे ऑलमोस्ट 5 गुणा शेअर वाढलेला आहे ऑलरेडी. सो प्राईस वाईज वाढतोय, बट त्याचं असं फंडामेंटल रिझन मला काही सापडत नाही आहे. जर तुम्ही निगेटिव्ह पॉइंटर्स मला भरपूर सापडतात. म्हणजे आता आपण याचा एक सेल्स बघू पटकन क्विकली. सेल्समध्ये बघा 2019मध्ये 1500 करोडचा सेल कंपनीने केला होता, बट त्याचा जो लॉस आहे तो 1500 करोडचा लॉस, म्हणजे जो धंदा केला आहे तोच एक्झॅक्टली लॉस आहे. त्याच्या नेक्स्ट इयर 1400 करोडचा धंदा करून प्रॉफिट बिफोर टॅक्स हे -1800 करोड आहे. ओके, 2021ला -1200 करोड लॉस, 2022ला -1500 करोड लॉस, ऑलमोस्ट मायनस 2023ला -1800 करोड लॉस. सो कंपनी धंदा जेवढा करते त्याच्यापेक्षा जास्त लॉस इन्कर करतात. त्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये जो बिझनेस मॉडेल आहे तो कॅपिटल इंटेन्सिव्ह बिझनेस आहे. म्हणजे तुम्ही इथे बघाल की 1500 करोडसाठी मला 1345 करोडचं मटेरियल लागतं, एक्सपेंडिचर लागतंय. सो माझं ऑपरेटिंग प्रॉफिट लेवलला जरी पॉझिटिव्हिटी असली तरी पण ती 10% आहे. इथे 10% होती, इथे थोडी वाढली होती, ऑलमोस्ट 15 ते 17% झाली होती, इथे परत 10% झाली. 2022मध्ये profit before operating profit level वाढलं, परंतु त्याच्यानंतरच्या पण कॉस्ट आहेत, म्हणजे डेप्रिसिएशन त्याचं जास्त आहे, कारण 600 करोडचं इयरली डेप्रिसिएशन आहे. त्याचं रिझन असं आहे की कॅपिटल इन्सेंटिव्ह बिझनेस आहे, कॅपिटल टाकलेलं आहे, टॉवर्स उभारलेले आहेत, त्या टॉवर्सला डेप्रिसिएशन होतं, त्यामुळे जी डेप्रिसिएशन कॉस्ट जास्त आहे. सो डेफिनेटली या सगळ्या रिझन्समुळे इथे प्रॉफिट काढणं थोडं डिफिकल्ट आहे कंपनीसाठी. ओके, सो याचा तुम्ही बॅलन्स शीट जरी बघितला तर तुमच्या लक्षात येईल की ऑलमोस्ट कंपनीकडे 10,000 करोडचं निगेटिव्ह रिझर्व्स आहेत, म्हणजे कंपनीला देणे जास्त आहेत. ओके, कंपनीवरचं जे कर्ज आहे ते पण लायबिलिटी आपण पाहिलात तर लक्षात येईल की खूप चांगली लायबिलिटी आहे, खूप मोठी अशी लायबिलिटी आहे कंपनीवरती. 8,000 करोडची लायबिलिटी, करंट लायबिलिटी झालेली आहे. आणि ते त्याच्या अगेन्स्ट माझ्याकडे कॅपिटलमध्ये नेट ब्लॉक सोडला तर बाकीचं मला असं काही वाटत नाही आहे की जास्त असे असेट्स वगैरे आहेत कंपनीकडे. त्यामुळे त्याचा कॅश फ्लो जरी पाहिला तरी कॅश फ्लो पण नेट कॅश फ्लो जो आहे तो काहीसा पॉझिटिव्ह आहे. त्याचा रिझन असं आहे की मेजॉरिटी ऑफ the cost डेप्रिसिएशनमध्ये जाते 500 करोड वर्षाची, बट डेप्रिसिएशन he non cash expense आहे, म्हणजे तिथे ॲक्च्युअलमध्ये कॅश फ्लो बाहेर जात नाही. त्यामुळे कंपनीकडे थोडीफार कॅश आहे, बट फंडामेंटली या कंपनीमध्ये to be very frank invest करण्याचं असं काही रिझन मला दिसत नाही आहे. पण टेक्निकली पाहूया. टेक्निकली आपण याचा एक मंथली चार्ट पाहू पहिला. मंथली चार्टमध्ये पाहिला तर हा शेअर 100 रुपये एका काळी होता 2008-9ला, त्यानंतर कंटिन्युअस खाली आहे आणि याच्या शेअरमध्ये तसं काही दिसत नाही आहे की अजून तरी काय ग्रोथ वगैरे. हा मंथली चार्ट आहे माझ्यासमोर. मंथली चार्टमध्ये जर एवढा पडलेला शेअर आहे तर मला असं वाटत नाही की काही तुफानी झालं असेल या शेअरमध्ये. वीकली चार्ट ओपन करू. वीकलीवरती एक डेफिनेटली ब्रेकआउट आहे, बट तिथे पण 4 रुपयाच्या आसपास प्रॉफिट बुकिंग आहे. सो डेली चार्ट जरी पाहिलात तर डेली चार्टमध्ये पण एकच लक्षात येते, इथे अप्पर सर्किट मारते. म्हणजे माझा याच्यामध्ये असा अंदाज आहे की इथे बऱ्यापैकी ऑपरेटर ॲक्टिव्ह आहेत आणि ते ऑपरेटर या शेअरला ट्रेड करतायत आणि ते त्यांच्या हिशोबाने पोझिशन त्यांच्या हिशोबाने मॅनेज करतायत. सो माझं इथे तुम्हाला क्लिअर कट सजेशन असेल किंवा माझं याच्यामध्ये मी स्वतः इथे जर तुमच्या जागी असेल, इथे Investment करायच्या जागी, तर तिथे मी या कंपनीला अवॉइड करेन. याच्यापेक्षा याचे जे कॉम्पिटिटर्स आहेत, जर मला या स्पेसमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल, सो मी या स्पेसमध्ये इन्व्हेस्ट करताना कोणती तरी चांगली कंपनी पाहिन ना. जर मला वाटतंय की बा ठीक आहे, फंडामेंटली एक गोष्ट चांगली आहे की आता 5G येत आहे, 5G almost आलेलं आहे, त्याचा ग्रोथ वाढेल आणि सगळीकडे 5Gचे टॉवर्स येतील, 5Gचे टॉवर्स लागतील, गव्हर्नमेंट टेलिकम्युनिकेशनबद्दल पॉझिटिव्ह आहे, मी पूर्णपणे ॲग्री करतो. बट मला जर या स्पेसमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल तर याचे कॉम्पिटिटर्स जे आहेत ते चांगल्या अट्रॅक्टिव्ह व्हॅल्युएशनला अवेलेबल आहेत, नंबर 1. नंबर 2, तिथे मला प्रॉफिटेबिलिटी आहे. नंबर 3, त्यांचा बिझनेस मॉडेल बऱ्यापैकी चांगला दिसतोय, ओव्हरऑल बिझनेसचे जे पॅरामीटर्स आहेत ते चांगले आहेत. जर मला या इंडस्ट्रीमध्ये इन्व्हेस्ट करायचं असेल त्याच्या कॉम्पिटिटरचा मी विचार करू शकतो, बट या कंपनीमध्ये माझं क्लिअर कट मी तरी या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करणार नाही. एवढं मला काय खास वाटत नाही आहे इन्व्हेस्ट करण्यासारखं. सो माझा ऑनेस्ट व्ह्यू आहे, मी अजूनपर्यंत या शेअरमध्ये Investment केलेली नाही आहे आणि याचे पॅरामीटर्स आतापर्यंत बघून तरी मला वाटत नाही की करावी म्हणून. सो मी अवॉइडचा सल्ला करेन या स्टॉकवरती.
तर आजसाठी एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.